परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठरा डिसेंबर. उन्मनी स्थिती. उन्मनी स्थिती याचा अर्थ मन पूर्णतः लोप पावलेले आहे अशी स्थिती. माझे मन, माझी बुद्धी, माझे अंतःकरण हे सारे भाव मावळून परमात्म्याशी होणारी पूर्ण तदाकारता. उन्मनी अवस्थेत मनाचे नेहमीचे स्वरूप मावळून ते शुद्ध जाणीवेमध्ये लीन होते. तसे पाहिले तर मन म्हणजे शुद्ध जाणीवेतून आपल्या ठिकाणी निर्माण होणारी स्वैर जाणीव. ही स्वैर जाणीव देहाच्या, विषयांच्या, जगताच्या संदर्भात नाना कल्पना उत्पन्न करते. ज्ञानेश्वर महाराज वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव असे म्हणतात. शुद्ध जाणीवेचा तो अशुद्ध आविष्कार असतो. ध्यानकाली मात्र अशा या मनाकडे, मनात उठणाऱ्या विचारांकडे, विकारांकडे जेव्हा साधक अलिप्तपणे साक्षीत्वाने पाहू लागतो तेव्हा हळूहळू विचार विकार कमी होऊ लागतात. मनाचे अमन होते. मन नाहीसे झाले अशी काही क्षण स्थिती लाभली की साक्षीभाव, मनाकडे वेगळेपणाने पाहण्याचा भावही संपतो आणि उन्मनी स्थिती प्राप्त होते. त्या ठिकाणी मन शुद्ध जाणीव स्वरूपात पूर्ण लीन होते. परमात्मभाव प्राप्त होतो. ही स्थिती काही क्षण असते. त्यानंतर एखादी ध्यानाला अविरोध अशी वृत्ती उठते. आपण आत्मरूप आहोत, सर्वत्र एक परमात्माच नटून आहे. देह मनबुद्धीचा निरास झाला आहे. केवळ सच्चिदानंद स्वरूपाने आपण आहोत. अशापैकी एखादी वृत्ती उठते. साधक उन्मनावस्थेतून किंचित खाली येतो. पुन्हा ती वृत्ती मावळून काही क्षण उन्मनावस्था प्राप्त होते. सखोल ध्यानाच्या स्थितीत असे चढ उतार होत राहतात. मात्र वारंवार परमात्म भावनेशी तदाकार होणे किंवा शुद्ध जाणीवेला आत्मबोध प्राप्त होणे असे क्षण क्षण घडते तेव्हा साधक तेवढा काळ बाह्य संज्ञा शून्य होऊन जातो.
अशी क्षण क्षण प्राप्त होणारी उन्मनी स्थिती साधकाला ब्रह्मबोध देत असते. आपण सच्चिदानंद स्वरूप आत्मा या अनुभवाशी तो एकरूप होतो, म्हणजे अशी शब्दरहित साक्षात प्रचिती त्याला येते. सातत्याने प्रेमादरपूर्वक निश्चयाने केलेल्या ध्यान साधनेने हळूहळू ही स्थिती किंचित दीर्घ देखील होते. साधक खऱ्या अर्थाने ध्यानातील ऐश्वरीय सुख उपभोगू लागतो. अशा प्रकारे ध्यानात उन्मनावस्था पुढे क्षण क्षण आत्मबोध याचा साधकाच्या उर्वरित जीवनावरही प्रभाव पडायला सुरुवात होते. आपण खरेचच देहमनबुद्धी नाही, आपण आत्मस्वरूप आहोत अशी अधूनमधून आठवण त्याला विशेष प्रयत्न न करता राहते. कर्म करणारा मुळात आत्मस्वरूप असून देह हे त्याचे साधन आहे. देहाकडून यंत्रवत कर्मे घडत आहेत अथवा सर्व कर्मे ईश्वरार्पण होत असून कर्म करणारा मुळातच ईश्वराशी एकरूप आहे. अशा अनेक अंगांनी त्याच्या ठिकाणी आपोआप बोध निर्माण होतो. पूर्वी अनुसंधान ठेवण्याची, बोधात राहण्याची खटपट करून देखील जे आपल्याला जमत नव्हते ते जमायला सुरुवात होते. जसजसा हा बोध अधिकाधिक टिकायला लागतो तसतशी त्याची चित्तशुद्धी घडते. व्यवहारात वर्तन करत असताना देहाहंता कमी कमी होऊ लागते. आत्मस्वरूपाचा आठव नित्य राहतो. देहाचे सर्व व्यवहार चालू असताना आपल्या आत आणि बाहेर कितीतरी काळ परमात्मा पाहायला तो शिकतो. अखेरीस गुरुकृपेने ध्यानातील उन्मनी सुखाचा प्रत्यय नित्य अनुभवत साधकाचे जीवन परमात्म्याने भरून जाते. असा साधक आनंदमय, प्रेममय होऊन जगामध्ये वर्तन करतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.